नमस्कार. आजच्या प्रयोगाचे नाव आहे वनस्पतीच्या अवयवावरून वनस्पती एकदल आहे की द्विदल आहे ते ओळखणे. यासाठी साहित्य आहे एक पातीचा कांदा आणि एक सदाफुलीचे रोप. चला तर कृती करून पाहूया. सर्वप्रथम पातीचा कांदा घ्या व या कांद्याच्या मुळाचे व पानाचे निरीक्षण करा. काय दिसते याचे काळजीपूर्वक निरीक्षण करा. खोडापासून फुटणाऱ्या तंतूसारख्या मुळांना तंतुमय मुळे असे म्हणतात. कांद्याच्या पर्णपत्राच्या सर्व शिरा या पर्णपत्राच्या खोडाला चिकटलेल्या भागापासून ते टोकापर्यंत अशा एकमेकास समांतर असतात. यास समांतर शिराविन्यास असे म्हणतात. आता आपण सदाफुलीच्या झाडाच्या पानाचे व मुळाचे निरीक्षण करूया. काय दिसते याचे काळजीपूर्वक निरीक्षण करा. जमिनीमध्ये काही वनस्पतींच्या मुळांना उपमुळे फुटतात व ती तिरपी वाढून जमिनीत दूरवर पसरतात. मुळे झाडाला आधार देतात. अशा प्रकारच्या मुळांना सोटमूळ असे म्हणतात. सदाफुलीच्या पर्णपत्राच्या मधोमध एक जाड शीर असते, त्यामुळे पर्णपत्र दोन भागात विभागते. हे पर्णपत्र दोन भागात विभागल्यासारखे दिसते. या मुख्य शिरेस उपशिरा फुटून त्याचे एक जाळेच तयार होते. अशा शिराविन्यासास जाळीदार शिराविन्यास असे म्हणतात. या प्रयोगातून अनुमान किंवा निष्कर्ष असा निघेल, ज्या वनस्पतींची मुळे ही तंतुमय मूळ व पाने समांतर शिराविन्यासाने बनलेली आहे अशा वनस्पती या एकदल वनस्पती असतात. ज्या वनस्पतींची मुळे सोटमूळ व पाने जाळीदार शिराविन्यासाने बनलेली आहेत अशा वनस्पती द्विदल वनस्पती असतात.